हे मंदिर जे तुम्ही बघताय ते म्हणजे कोकणच्या वेंगुर्ला तालुक्यातील रेडी गावातलं रेडीचं गणपती मंदिर. मंदिरच्या आत प्रवेश करताच एक नंदीबैल या छोट्या कासवाचे फुले खाऊ लागला. आम्ही सगळे आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागलो आणि अख्खं मंदिर मंगलमय होऊन गेलं. तर या गणपतीचा इतिहास पण चमत्कारिकच म्हणावा लागेल. 18 एप्रिल 1976 साली सदानंद कांबळी नावाच्या व्यक्तीचा डंपर या ठिकाणी अडकला. खूप प्रयत्नानंतर डंपर काही बाहेर निघेना म्हणून थकलेले सदानंद कांबळी घरी आले आणि झोपले. झोपी गेल्यानंतर स्वयं रेडीचा गणपती त्यांच्या स्वप्नात येऊन साक्षात दिला की जिथे तुझा डंपर अडकला आहे तिथेच मी आहे, तर तू माती खण आणि मला वर काढ. ही गोष्ट गावकऱ्यांना समजतात त्यांनी माती खणायला घेतली आणि रेडीचा गणपती सापडला. या गणपतीचा वाढदिवस दरवर्षी 18 एप्रिलला साजरा केला जातो. आपण पण रेडी गावच्या गणपतीला एकदा नक्कीच भेट द्यावी.